पुण्यातल्या वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर आता solapurही हादरलंय. सोलापुरातल्या mohol येथील chincholi katiमध्ये asharani bhosale या विवाहितेनं सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी नवरा पवन भोसलेला आणि सासू सासऱ्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. सासरच्या मंडळींनी पैसे आणि चारचाकी वाहनासाठी छळ केल्यानंच मुलीनं टोकाचं पाऊल उचलल्याची तक्रार मृत महिलेच्या वडिलांनी दिली आहे. ही आत्महत्या नव्हे हत्या असल्याचा आरोप आशाराणीच्या कुटुंबियांनी केलाय. मृत asharani bhosale हिला अवघ्या 3 वर्षांची मुलगी असून आशाराणी दुसऱ्यांदा गर्भवती असल्याची माहिती मिळतेय.
मुलींना असा त्रासाला कंटाळून एक वेळेस औषध पिलेली होती. त्याच्या अगोदर एकदा महिने त्रास केल्यानंतर महिला युनियनकडे केस केलेला होता. तो पण इथं वळसंग ह्या पोलीस स्टेशनला पण तो फिर्याद आलेली आहे. आणि ज्या मुलीनं फाशी घेतली त्या मुलीचं बाळ आहे 3 वर्षाचं मुलगी आहे ती, आणि पोटामध्ये 3 महिन्याचं बाळ आहे. आणि या लोकांनी ही क्रूर हत्या केलेली आहे. ही फाशी नाही किंवा आत्महत्या नाही, ही केवळ केवळ ही केलेली हत्या आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे हीच भूमिका. आमचं काय ते वैरी नाहीत काय नाहीत, पण आमच्यावर झालेला अन्याय आहे त्याला न्याय मिळावा हीच आमची हेतू आहे.
mohol तालुक्यातील chincholi kati या ठिकाणी asharani bhosale या महिलेनं आत्महत्या केलेली आहे. खरं तर सासरच्या जाचाला कंटाळून या महिलेनं आत्महत्या केल्याचा आरोप जो आहे तो मृत महिलेच्या कुटुंबियांनी केलेला आहे. आणि या प्रकरणातील जे तीनही आरोपी आहेत, नवरा pavan bhosale, सासरे बलभीम भोसले आणि सासू अलका भोसले, या तिघांना जे आहे ते पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर या प्रकरणामध्ये हुंडाबळीचा गुन्हा जो आहे तो mohol पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल करण्यात आलेला होता. खरं तर रात्रीच नवरा pavan bhosale याला पोलिसांनी अटक केलेली होती आणि त्यानंतर सासू आणि सासरे दोघंही फरार होते. सकाळी पोलिसांनी सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्या गावातून. त्यानंतर आता न्यायालयामध्ये या दोघांनाही नेण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती पोलिसांकडून पार पाडली जाते. सुरुवातीला या तिघांचंही मेडिकल केलं जाईल आणि त्यानंतर न्यायालयामध्ये या तिघांना रिमांडसाठी हजर करण्यात येईल. सध्या mohol पोलीस स्टेशनमधनं या सगळ्या तीनही आरोपींना जे आहे ते पोलीस घेऊन वैद्यकीय चाचणीसाठी निघालेले आहेत. तीनही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर कालच नवऱ्याला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर सासू आणि सासरे या तिघांनाही आज पोलिसांनी अटक केलेली आहे आणि mohol पोलीस स्टेशन येथून या तीनही आरोपींना आता वैद्यकीय चाचणी आणि न्यायालयात हजर करण्यासाठी पोलिसांनी नेलेलं आहे. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, mohol.